हे बघा सालाबादाप्रमाणे मी दरवर्षी जवळपास ब्याण्णव सालापासून हा विषय करतो एक वाढदिवसाचा कार्यक्रम आणि मी सुद्धा सांगितलं की या निमित्ताने कार्यकर्त्यांशी भेट होते जो कार्यकर्ता येत नाही कधी तो या निमित्ताने जरी आपल्याशी भेटतो आणि त्याच्याशी दोन शब्द तरी आपल्याला बोलता येतात कारण की शेवटी ऋणानुबंध जपायचे असले तर सार्वजनिक कार्यक्रम बरोबर व्यक्तिगत सुद्धा करणं राजकारणामध्ये महत्त्वाचं असतं वाढदिवस साजरं करणं ही हाऊस नाही आहे पण ती कार्यकर्त्यांकरता करता केली गरज चांगली गोष्ट आहे यानिमित्ताने आपली मशीन किती रिचार्ज आहे हे पण लक्षामध्ये येते बरोबर किती लोकं आहे ते पण आपल्याला दिसून येतं आणि आज आपण पाहिलं असेल की अठ्ठावीस वर्षाची जी परंपरा माझी आहे तर लोकांचं जे प्रेम मला मिळतं आहे त्या प्रेमाला मी निश्चितपणाने उतराई तर होऊ शकत नाही पण निश्चितपणाने त्या प्रेमाचं काही ना काही परत करण्याचा मी या ठिकाणी मोल प्रयत्न करता करेल अशी मी आपल्याला खात्री तुम्ही भाषणामध्ये बोलले की आमच्या निवडणुका संपल्या आहेत हे बघा आमची भूमिका तीच आहे महायुती म्हणून शेवटी आता या ठिकाणी आम्ही आमच्या परीने प्रयत्न करतो आहे आणि तो प्रयत्न करण्याची गरज आहे शेवटी जर महायुती झाली तर समोरच्यांकडे उमेदवार सुद्धा दिसणार नाही असे ना चित्र आहे हो दो, दोघे ठाकरे दो बंधू एकत्र येणार असे चर्चा पुन्हा ठाकरे गटाने प्रश्न मागवलाय संजय राऊत संजय राऊत म्हणताय की एकनाथ शिंदे जे आहेत शिवसेनेत पण नाराज होते आणि आता फडणवीस यांच्यासोबत पण नाराज आहे त्यांच्या आजारावर काहीच उपाय नाही असं ते म्हणतात तुम्ही तुमचा आजार बघा म्हणाल तुम्हाला काय झालंय ईडी मध्ये लक्षात आला आमच्या ठाकरे हे बघा आता आपण नाशिककडे जर नजर टाकली तर नाशिकमधले जे माझ्या बरोबरीचे कार्यकर्ते आहेत अडोतीस वर्ष ज्यांना झाले आहेत सुधाकर बडगुत यांच्यासारखे लोक आज पक्षात सोडण्याच्या बाबतीमध्ये नाराजी व्यक्त करत आहे गुलाबराव पाटलांनी केला तो उठाव होता किंवा गद्दारी होती मग आता हे लोक काय करत आहे यांना काय प्रेम कमी पडत आहे आम्ही जे त्यावेळेस भाषणामध्ये सभागृहात सांगितलं त्याची प्रचिती अजूनही त्यांची रंग केलेली नाहीये संजय राऊत सारखं भूत जितपर्यंत आहे तोपर्यंत ते किती लोकांचा बळी हे सांगता येत नाही नाराजी व्यक्त केली तर थेट त्यांना थे थे पक्षातून अकालपट्टी करण्यात आली त्याच्यावर पण त्यांनी नाराजी व्यक्त केली की के नाराजी व्यक्त करणं एवढा गुन्हा आहे का असं ते बोलले मी काय सांगतोय फक्त संजय राऊत राहतील तिथे मनमाय दिका एवढच होणार आहे ते म्हणतात की आगामी काळामध्ये ठाकरेगड शिल्लक राहणार हे बघा ठाकरे गट हा बाळासाहेबांच्या नावाने गट असल्यामुळे आम्ही असं म्हणत नाही की ते शिल्लक राहू नये पण शिल्लक राहूच नाही ही भूमिका आमची नाही आहे ही भूमिका संजय राऊतची आहे हा जोपर्यंत संजय राऊत यांनी बेनं घेतलाय हो हा काय करेल तुम्हाला सांगता येत नाही शिवसेना युतीबाबत आदित्य ठाकरे शिवसेना युतीबाबत आदित्य ठाकरे यांनी राज ठाकरे यांना फोन करावा असं अमित ठाकरे म्हणताय त्यांचा विषय आपण बोलणं उचित नाही बाबा ठाकरे ठाकरेंनी फोन करावा आमचं काय म्हणणं आम आहे आम आमचं काहीच म्हणणं नाही आम्ही त्या बाबतीत काय बोलतोय का पहिले संजय राऊतला विचारून घ्यावं हो सरकार लाडक्याबाई फसवणूक करत आहे पात्रा त्याची कारवाई केली तर आम्ही कोर्टात जवळ बच्चू तुम्हाला कसला झाली तर कोर्टात आहे असं काही होणार नाही ज्या नियमामध्ये त्यांचे आहे पगार पगार ते त्यांना मिळतील गुलाबराव वाघांची नियुक्ती झालेली या ठिकाणी ठाकरे गटाच्या मी त्यांचं अभिनंदन करतो विधानसभेच्या वेळेस असंच जर शिवसेनेचं तिकीट त्यांना मिळालं असतं कदाचित आमची त्यांची लढत झाली ते आमदार झाले असते तर मी त्यांचं पुन्हा अभिनंदन केलं असतं पण कार्यकर्ता पहिले ठार करायचा आणि मग त्याच्यावर पाणी मारायचं असं संजय राऊतचं काम आहे ओके